D N A news Nashik, शोध सत्याचा.
शिवसेना नाशिकचे खासदार वाजे यांच्या मातोश्री रोहिणीताई प्रकाश वाजे यांचं नुकतंच निधन झालंय. सिन्नरचे तत्कालीन आमदार शंकरराव बाळाजी वाजे यांचे चिरंजीव प्रकाश वाजे यांच्याशी विवाह झाला होता. जवळपास साठ वर्ष कुटुंब, राजकीय आणि सामाजिक वारसा चालवणाऱ्या रोहिणी वाजे यांचं तीस ऑगस्टला निधन झालं. सिन्नर नगर परिषदेतर्फे माझी वसुंधरा अभियान सुरू करण्यात आलंय. दरम्यान खासदार वाजे यांनी आपल्या मातोश्रींच्या स्मरणार्थ झाडे जगवा झाडे वाचवा असा संदेश देत वानप्रस्थ फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं वड आणि पिंपळाची झाडे लावण्यात आली. शहर आणि परिसरातील पर्यावरण संवर्धनासाठी कार्यकर्ते आणि नागरिकांनी आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ झाडे लावावी असे आवाहन यावेळी करण्यात आलं. सिन्नरच्या वानप्रस्थ फाउंडेशनतर्फे तालुक्यात वृक्षारोपणाच्या चळवळीला गती देण्यात आली आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये नागरिकांच्या निधनानंतर कुटुंबात दशक्रिया विधी साजरा केला जातो. मात्र खासदारांनी आपल्या मातोश्रींना अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या स्मृतीत वृक्षरूपानं जिवंत ठेवल्यानं या कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.